कानोरे, मी अध्यक्ष म्हणून या ह्याच्या म्हणजे 2022 नंतर येथे आहे. आम्हाला 2016, मी 16ला रूम घेतली इथे. 16पर्यंत आम्हाला आजपर्यंत म्हणजे 14 जानेवारी 2025 याच्यापर्यंत एकही कोणतीही अशी तुमची बिल्डिंग इनलिगल आहे किंवा काय आहे असं आम्हाला अजूनपर्यंत काहीच दिलं नव्हतं. 2000 आता डायरेक्ट 14 तारखेला आम्हाला तुम्हाला असा 4 दिवसाचा मुदत आहे आणि तुम्ही बिल्डिंग खाली करा अशी आम्हाला नोटीस KDMCकडून आली. आता 2017ला त्यांनी KDMCनं बिल्डिंग अनधिकृत आहे डिक्लेअर केलं, बरोबर. मग त्यानंतर आम्हाला 17नंतर एकही आम्हाला नोटीस अशी दिली नाही. आणि आता पण बिल्डर हे असे अजून आम्ही उघड्यावरती आलो आहे सगळे आणि अजूनपर्यंत बिल्डर ही मोकाट फिरत आहेत आणि पोलिसांनी ह्याच्यावरती थोडी हे घ्यावी.
काय मागणी आहे तुमची आता?
आमची ही 28 म्हणजे 26 कुटुंब जे आहेत यांना वारावती आहेत, त्यांना कसा न्याय मिळवून देता येईल याच्यासाठी तुम्हाला तुमच्या माध्यमात तुमच्या फसवणुकीचा गुन्हा आम्ही दाखल केलेला आहे.
तुम्ही फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे.
त्यांना 26 कुटुंबांना कसा न्याय मिळवून देता येईल तुमच्या माध्यमातून किंवा ही न्यूज कशी मुख्यमंत्री किंवा मंत्री महोदयापर्यंत पोहोचवता येईल यांचीच तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे.
काय सांगाल तुम्ही, बिल्डरांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे, कशी फसवणूक झालेली, काय नेमका प्रकार होता?
पहिलं प्रथम मी या बिल्डिंगचा सेक्रेटरी आहे. 2017ला KDMC आता आम्हाला सांगते की बिल्डिंग इनलिगल होती तुमची, म्हणजे आम्ही त्यावेळेस इनलिगल डिक्लेअर केलेली. आणि त्याच्यानंतर आमचे 2019ला रजिस्ट्रेशन झाले, सोसायटी रजिस्ट्रेशन झालेली. जेव्हा ते आम्ही अंबरनाथला जे दुय्यम निबंधक असतात त्यांच्याकडे रजिस्ट्रेशन केलं तेव्हा आम्हाला काही सांगितलं नाही की तुमची इनलिगल बिल्डिंग आहे म्हणून. आणि नंतर 2022ला आमची सोसायटी झाली तेव्हा पण आम्हाला KDMCनं काही सांगितलं नाही. डायरेक्टली त्यांनी आम्हाला 14 तारीखला नोटीस दिली की तुमची बिल्डिंग तुम्ही खाली करा रूम, आता आम्ही तुमच्यावर कारवाई करणार, जे काय सामानाचं नुकसान होईल ते तुमचं तुम्ही बघून घ्यायचं. त्याच्यानंतर आम्ही कोर्टात गेलो, कोर्टाने पण आम्हाला म्हणजे पाहिजे तसं हे दिला नाही रिस्पॉन्स. त्याच्यानंतर आम्ही FIR दाखल केला 29 तारखेला, 29 जानेवारीला. त्याच्यानंतर आजपर्यंत FIRमध्ये तिन्ही बिल्डर, जागा मालक हे तिन्ही मोकाट आहेत, अजून कोणावर कुठलीही कारवाई झालेली नाही.
काय तक्रार दाखल केली तुम्ही?
ही आमची फसवणूक झाली म्हणून.
कोणाविरोधात केली होती?
जागा मालक आणि दोन अभिषेक तिवारी विकासक आणि भिकनलाल शर्मा, राजेश भिकनलाल शर्मा आणि जागा मालक सुभाष म्हात्रे यांच्या विरोधात आम्ही तक्रार दिलेली आहे.
फसवणूक झाली आहे काय?
फसवणूक म्हणजे आता 28पैकी 26 लोकांची फसवणूक झालेली आहे. ते
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव दत्ता तेलंगे.
तुम्ही कुठल्या इमारतीत राहत होते, किती वर्षापासून राहत होते आणि कोणी तुमची फसवणूक केली?
मी वक्रतुंड सोसायटीमध्ये राहत होते. आमची फसवणूक केली आहे सुभाष म्हात्रे, अविनाश तिवारी, अभिषेक तिवारी आणि डॉक्टर शर्मा या तिन्ही बिल्डरनी आमची फसवणूक केली.
कशी केली ती?
आम्हाला आम्ही ज्या वेळेला रूम घेतली त्यावेळेला या लोकांनी आम्हाला काहीच सांगितलं नाही आहे. आत्ता आम्हाला समजतं की ही बिल्डिंग अनधिकृत आहे, हे आहे, हे हे आहे. आम्हाला ह्याच्या अगोदर काहीच माहीत नव्हतं. आम्हाला माहीत नव्हतं म्हणून आम्ही रूमा घेतल्या इथं.
आता काय मागणी आहे तुमची?
आत्ता आमची अशी मागणी आहे की ह्या बिल्डरांनी आम्हाला एकतरी घर तरी द्यावं, नाहीतर आत्ताच्या हिशोबानं आम्हाला पैसे द्यावेत, हीच आमची मागणी आहे.
काय?
माझे नाव सुरेखा पाटील.